माढा लोकसभा मतदारसंघातून भाजपनं विद्यमान खासदार रणजितसिंह निंबाळकर यांना उमेदवारी दिल्यानंतर मोहिते पाटील परिवारानं बंडाची तुतारी फुंकली आहे. मागील लोकसभा निवडणुकीमध्ये खासदार निंबाळकर यांना लाखांचं लीड दिलं होतं. यामध्ये उत्तमराव जानकर आणि त्यांच्या समर्थकांचा वाटा मोठा होता. मात्र यंदा चाळीस वर्षांचे राजकीय विरोधक म्हणून ओळख असलेले मोहिते पाटील आणि उत्तम जानकर हे एकत्र आल्यानं माळशिरस तालुक्याचं समीकरणच बदललंय. भाजपच्या मोर्चेबांधणीला मोठा धक्का बसल्याचं म्हटलं जात आहे.
पण माझा राग भाजपवरती आहे. गेली पस्तीस वर्षे हा भाजप कुठं होता, काय होता आणि त्याला कुठं नेऊन पोचवलं, त्यामध्ये आमच्या ह्या गटाचं योगदान आहे. आणि मग एक वर्षापर्यंत आम्ही पाहिलं की एक राज्यामध्ये प्लॅन शिजत होता. या जिल्ह्यातली सगळी नेतृत्व मारायची आणि माळशिरस तालुक्यामधलं मोहिते पाटलाचंही नेतृत्व बाजूला करायचं आणि उत्तमराव ऐवजी संस्कृती सातपुतेंना या ठिकाणी आमदार करायचं, त्याला solapur मध्ये निवडून आणायचं. मित्रांनो, दोन हजार एकोणीस ला आम्ही दोघंही फसलो होतो. या वेळेला मात्र हा प्लॅन काय आजचा नाही, बाळदादांना माहिती नसेल, पण धैर्यशील भैयाने आणि आम्ही सहा महिन्यापूर्वी हा प्लॅन तयार केला की तुम्ही तिकीट मागायचं आणि मीही तिकीट मागायचं. आणि ह्यांना मात्र यातली सुतराम कल्पना आम्ही दिली नाही. पुढं पुढं जात राहिलो. solapur मध्ये आमचे हजारो कार्यकर्ते, दोन तीन हजार कार्यकर्ते पंधरा तीन दिवस तीन आठवडे राबत होते. पण मला कल्पना होती हे तिकीट दिलं जाणार नाही. धैर्यशील भैया हे गावोगाव फिरायचे, तालुका तालुका फिरायचे आणि प्रत्येक मुलाखतीमध्ये असं सांगायचे की मी लोकांचा अंदाज घेतोय, मी अंदाज घेतोय. मी एक दिवशी फोन केला, अहो तुम्ही उभा राहणार आहे हे सांगितल्याशिवाय लोक पेटणार कशी? आणि एक दिवशी त्यांनी सांगून टाकलं की मी सुद्धा इच्छुक आहे.
आणि मग या लढाईला सुरुवात झाली. मित्रांनो, भारतीय जनता पार्टीनं जसं अशोकराव चव्हाणासहित अनेकाला फसवलं.